लाडक्या गणरायाला निरोप दिल्यानंतर वेध लागतात ते नवरात्रोत्सवाचे. दरवर्षीप्रमाणे हा उत्सव भव्य दिव्य स्वरूपात पार पाडण्याचं आयोजन करण्यात येत आहे. ठाणे क्रेडाई एम सी एच आयनं दरवर्षीप्रमाणे रासरंग कार्यक्रम आयोजित केला आहे. मात्र ठाण्याच्या वेशीवर मॉडेला चिकनाका इथे होणारा रासरंग यावेळी शहराच्या मध्यवर्ती असलेल्या वर्तकनगर येथील रेमंडच्या पटांगणावर रंगणार आहे. नवरात्रोत्सव म्हटला की ठाणेकरांच्या हृदयात खास उत्साह जागा होतो. या उत्साहालाच नवी उभारी देण्यासाठी रासरंग ठाणे दोन हजार पंचवीस पुन्हा एकदा ठाण्यात सज्ज झाले. क्रेडाई एम सी एच आयचे ठाणेचे अध्यक्ष सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली सकाळी दहा वाजता रेमंड ट्रेड शो हॉल येथे भूमिपूजन करण्यात आलं. संगीत, नृत्य आणि भक्तीचा संगम रासरंगमध्ये पाहायला मिळणार आहे. बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान रोज संध्याकाळी सात वाजता आरती, बॉलिवूड आणि टेलिव्हिजन सेलिब्रिटींची खास उपस्थिती राहणार आहे. सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, मेहुल गंगर, अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफल आणि अँकर हेमाली सेजपाल यांचे खास सूत्रसंचालन यामुळे रासरंगाची रंगत अधिक वाढणार आहे.